नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, हरभरा, संत्र, शेवगा आणि ज्वारी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात कापसाचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिरावलेत. बाजारातील कापसाची आवक चांगलीच वाढली आहे, तर दुसरीकडे सीसीआयची कापसाची खरेदीही सुरू आहे. त्यामुळे आवक सुधारल्यानंतरही दर टिकून आहेत. सध्या कापूस सरासरी सात हजार ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. तर इंटरकॉन्टिनेंटल एक्सचेंज अर्थात आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव चौसष्ट पूर्णांक पन्नास सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान आहेत. देशातील बाजारात कापसाची आवक पुढील काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापसाचे भावही स्थिर राहू शकतात, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. रब्बी हंगामातील पेरणी सुरू आहे. या हंगामात हरभरा हे महत्त्वाचं कडधान्य पीक आहे, परंतु सध्या हरभऱ्याला खूपच कमी भाव मिळतोय. सरकारने हमीभावाने खरेदीचं आश्वासन दिलंय, मात्र बाजारभावावर दबाव असल्याने शेतकरी अडचणीत आलेत. सध्या हरभरा चार हजार आठशे ते पाच हजार चारशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. देशातील बाजारात आवक कमी आहे, पण आयातीचा दबाव आहे. हरभऱ्याच्या दरात पुढील काही दिवस चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सध्या संत्र्याची आवक कमी आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे. त्यामुळे संत्र्याचे दर टिकून आहेत. सध्या नागपूर, अमरावती, मुंबई आणि पुणे बाजारातील आवक चांगली आहे. मुंबईला सर्वाधिक आवक आहे. संत्र्याला सरासरी चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये दर मिळतोय. संत्र्याला सर्वाधिक सात हजार रुपये दर पुणे मार्केटला मिळतोय. तर मुंबई मार्केटमध्ये वेगवेगळ्या गुणवत्तेनुसार सहा हजारांपर्यंत भाव आहे. बाजारातील संत्र्याची आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे संत्र्याचे भाव टिकून राहतील, असा अंदाज संत्रा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात शेवग्याची आवक मर्यादितच आहे, तर दुसरीकडे शेवग्याला चांगला उठाव आहे. परिणामी शेवग्याच्या दरातील तेजी वाढली आहे. शेवगा मागील काही महिन्यांपासून चांगलाच भाव खातोय, पण सध्याची आवक खूपच कमी आहे. त्यामुळे आज शेवग्याला सरासरी पंधरा हजार ते अठरा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. काही बाजारांमध्ये शेवगा वीस हजारांच्याही पुढे विकला जातोय. शेवग्यातील तेजी आणखी काही आठवडे टिकून राहील, असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात ज्वारीचे दर टिकून आहेत. खरीपातील ज्वारीची बाजारात आवक वाढल्याने दर नरमलेत, मात्र रब्बी ज्वारीचा दर स्थिर आहे. त्यातही मालदांडी ज्वारी चांगलाच भाव खातीये. रब्बी ज्वारीला सरासरी दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये दर मिळतोय, तर मालदांडी ज्वारी चार हजार ते पाच हजारांच्या दरम्यान विकली जातीये. तर खरीपातील ज्वारीचे भाव गुणवत्तेनुसार सरासरी एक हजार सातशे ते दोन हजार शंभर रुपयांपर्यंत आहेत. पुढील काही दिवस ज्वारीचे भाव टिकून राहू शकतात, तर मालदांडी ज्वारीला काहीसा आधार मिळू शकतो, असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.